देव दगडात नसून माणसात आहे, अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नका, माणसाने प्रामाणिक रहा हा संदेश देणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची जयंती जुने नाशिक धर्मशाळा येथे संत गाडगे महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं साजरी करण्यात आली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हा सचिव नितीन रोटे पाटील, जिल्हा नेते शरद अण्णा लभडे, हिरामन नाना वाघ, निलेश काका कुसमुडे, सरचिटणीस विक्रम गायधणी, अनिल आहेर, नितीन काळे, अण्णा पिंगळे, सागर वाबळे, संजय सूर्यवंशी, बिट्टू राजपूत त्याचबरोबर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. संत गाडगे महाराज हे महाराष्ट्रातील एक कीर्तनकार तसेच समाज सुधारक होते. संत गाडगे महाराज यांनी स्वेच्छेने गरिबी स्वीकारली. सामाजिक न्याय देण्यासाठी विविध गावात त्यांनी भटकंती करत समाजाला जागृत केलं. विसाव्या शतकातील थोर महापुरुषांच्या यादीमध्ये राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. या थोर समाजसुधारकाच्या जयंतीनिमित्ताने संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जुने नाशिक येथे धर्मशाळेत राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. Star twenty four fast न्यूजसाठी तेजश्री उखाडे, नाशिक.